चला, लक्षवेधी क्रमांक 4, श्री भास्करजी जाधव.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4.
केल्याप्रमाणे
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे म्हणतायत, या क्षणापर्यंत आमच्याकडं पिजन होलमध्ये कुठल्याही प्रकारचं सरकारकडून उत्तर आलेलं नाही. काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्षवेधी क्रमांक म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं, असं काय आहे का? उत्तर कुठे आहे मकरंदजी? ओ मंत्री महोदय,
मी माहिती घेतो, परंतु माझ्याकडे उत्तर आहे, मी तपासून घेतो.
तुमच्याकडे उत्तर आहे का नाही? दिलंय की नाही तुम्हाला? अध्यक्ष महोदय, एक तर आमच्यासारख्या विरोधी पक्ष सदस्याची लक्षवेधी लागत नाही, मोठ्या मुश्किलनी आमचं भाग्य म्हणून ती लागली. वास्तविक आमच्यासारख्या सिनियर सदस्याची लक्षवेधी रेग्युलर सिटिंगमध्ये लागायला पाहिजे, पण ती स्पेशल सिटिंगमध्ये लागली.
संपेल ना मग, संपून जाईल मग, कामकाजच नाही मग,
म्हटलं चला कधीतरी लागली, लवकर येऊन बसलो तर तुमचं उत्तरच नाही.
चर्चा उद्या.
उत्तर नाही काय ते सांगा मला. आमच्याकडे आतापर्यंत या क्षणापर्यंत पिजन होलमध्ये उत्तर नाही. जरा खात्याला फडफडावा, धडधडावा जरा, काय चाललंय हे सगळं तुमचं? असं कामकाज चालतं काय कुठे? तुम्ही स्वतः सांगताय की माझ्याकडे उत्तर आलंय आणि आम्हाला उत्तरच नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही पण वास्तविक सरकारला खडसावलं पाहिजे. ही बरोबर नाही पद्धत. इतके कसे काय अधिकारी बेजबाबदार वागू शकतात? इतके कसे गाफील राहू शकतात? काय सांगा, काय म्हणजे संपला विषय?
आपण प्रश्न विचारा, उत्तर मी देतो ना आपल्याला.
नाही नाही, उत्तर हे यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे, पण हो उत्तर यायला पाहिजे, उत्तर यायला पाहिजे.
आता मी स्वतःच उत्तर देतो. नाही, उत्तर आलं पाहिजे, मी त्याची चौकशी करतो.
तर काय करायचं पुढे? दुपारी घ्यायची? हा, चला आज दुपारच्या बोला बोला,
नाही नाही, अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य
थांबा,
Bhaskar Jadhav साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे. कारण 12-12 1-1 वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो, पण 1-1 2-2 वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. 1-1.5 वाजल्यानंतर लक्षवेधी येतात. त्याचं 7 वाजता ब्रिफिंग घ्यायचं, ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठंतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे. किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील, किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील, हे कुठंतरी ठरवून घेतलं पाहिजे ना. 1:30 2-2 वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत, त्याला मंत्री तरी काय करणार आहेत?
ठीक आहे, याची नोंद घेतली जाईल आणि नोंद घेऊन माननीय अध्यक्षाकडे देऊन याच्यावरती निर्णय घेण्यात येईल.
नाही, दुपारी, आज दुपारी घेण्यात येईल.
मध्ये घ्या पुढे. ठीक.